नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाची भेट घेण्यासाठी पालख्यांनी पंढरपूरच्या दिशेने प्रस्थान केलं आहे. पण ही आषाढी एकादशी नक्की कधी आहे? आषाढी एकादशीला नक्की काय करावं आणि काय करू नये, चला सविस्तर जाणून घेऊया. मंडळी, 6 जुलै 2025 रोजी आषाढी एकादशी अर्थात देवशयनी एकादशी आहे. या तिथीपासून चातुर्मासाची सुरुवात होते आणि त्याचबरोबर विविध सणावारांची रेलचेल सुद्धा सुरू होते. कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. यंदा 2 नोव्हेंबर रोजी आहे कार्तिकी एकादशी आणि या 4 महिन्यांच्या काळात भगवान श्री हरी विष्णू क्षीरसागरात विश्रांती घेतात अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणूनच आषाढी एकादशीला सर्व एकादशींची महाराणी म्हटलं जातं. या पाठोपाठ देव उठणी एकादशी अर्थात कार्तिकी एकादशीचं सुद्धा महत्त्व आहे. वारीला सुरुवात झालेलीच आहे आणि त्यानिमित्ताने आषाढीच्या व्रताबद्दल जाणून घेऊया. दर महिन्यात 2 याप्रमाणे आपल्या पंचांगात वर्षभरात येणाऱ्या 24 एकादशी असतात. त्यांना वेगवेगळी नावे आहेत. आषाढाच्या शुद्ध पक्षात येणाऱ्या एकादशीला देवशयनी एकादशी अर्थात आषाढी एकादशी मोठी एकादशी म्हटलं जातं. या दिवसापासून चातुर्मासाची सुरुवात होते. पंढरपूरला मोठी यात्रा भरते. लाखो वारकरी पंढरपूर येथे विठुरायाच्या दर्शनासाठी जमा होतात. विठ्ठल नामाच्या गजराने अवघी पंढरी दुमदुमून जाते. महाराष्ट्रात या दिवशी घरोघरी उपवास केला जातो आणि विठ्ठलाची पूजासुद्धा केली जाते. या एकादशीचं हे व्यापक रूप पाहता महाएकादशी हे नाव या एकादशीसाठी सार्थ ठरतं. एकादशीच्या दिवशी केला जाणारा उपवास आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा लाभदायक असल्याचे अनेक शास्त्रकारांचे मत आहे. परंतु उपवासाचे वेगवेगळे पदार्थ खाऊन व्रत पालन करणं मात्र अयोग्य आहे. एकादशीच्या दिवशी तहान भूक हरपून जावी एवढं ईश्वर चिंतन करावं असं शास्त्र सांगतं. ज्यांना हे शक्य नाही त्यांनी मित आहार करायला काहीच हरकत नाही. आषाढी एकादशीच्या दिवशी देव झोपी जातात असं सुद्धा समज आहे आणि म्हणूनच तिला देवशयनी एकादशी म्हटलं जातं. पुढील 4 महिने वेगवेगळी पूजा, व्रत, उत्सव, जप, तप इत्यादी कर्म करून भक्त आपल्या देवाला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. आषाढी एकादशीच्या दिवशी महाराष्ट्रात मुख्यतः विठुरायाची पूजा केली जाते. पांडुरंगाच्या ठाई विष्णू आणि शिव या दोन्ही देवतांचे ऐक्य असल्याने या दिवशी दोन्ही देवतांचे भक्त उपवास करतात. भजन, पूजन, कीर्तन, हरिकीर्तनासाठी जागरण असे उपक्रम या दिवशी राबवले जातात. आषाढी एकादशीपासून चातुर्मासाची सुरुवात होत असल्याने या दिवसापासून भाविक स्त्री पुरुष अनेक नेमधर्म करतात. अनेक परिवारात श्रावण महिन्यात पालेभाज्या, भाद्रपद महिन्यात दही, दह्याचे पदार्थ, अश्विन महिन्यात दूध आणि दुधाचे पदार्थ, तसेच कार्तिकात द्विदल धान्य म्हणजेच कडधान्य वर्ज्य करतात. तर काही जण 4 महिने एकभुक्त राहतात, तर काही जण सुखशय्या वर्ज्य करतात. काही विशिष्ट दिवशी मौन पाळतात. नित्य देवदर्शन, कथा कीर्तन, पूजा श्रवण, पूजा, अभिषेक, स्नानादी कर्म नित्यनेमाने केले जातात. काही जण आषाढी एकादशीपासून कांदा लसूण वर्ज्य करतात. कांदा, लसूण, वांग अशा अनेक भाज्या या 4 महिन्यांमध्ये वर्ज्य केल्या जातात. मित्रांनो, ईश्वर कृपेचा भरभरून आनंद घ्यायचा असेल तर वारी हा सगळ्यात उत्तम मार्ग आहे. देव फक्त देवळात नाही तर चराचरात सामावलेला आहे हे आपल्याला आपल्या संतांनी सांगितलंय, पण त्याचा अनुभव आपल्याला कधीच येत नाही. आपल्या अवतीभोवती हृदयात ईश्वर आहे हेही आपल्याला कधी जाणवत नाही. तो अनुभव आपल्याला वारीत नक्कीच येतो. म्हणून वारकरी व्हावं आणि वारीला निघावं. पण वारकरी व्हायचं म्हणजे नक्की काय करायचं? नुसती गळ्यात तुळशीची माळ घातली, कपाळावर गोपीचंदनाचा टिळा लावला, डोक्यावर तुळस किंवा हातात भगवा झेंडा घेतला म्हणजे वारकरी झालं का? एवढंच वारकरी होण्याचा अर्थ आहे का? मुळीच नाही. वारकरी कसा असावा किंवा वारकऱ्याने काय करावं हे संत तुकोबारायांनी त्यांच्या एका अभंगातून सांगितलंय. काळ सरावा चिंतेने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने प्रदक्षिणा तुळशीच्या, युक्त अक्षरविहार, नेम इंद्रियांसी सार, नसावी बासर निद्रा बहुभाषण. याचा अर्थ काय तर काळ परमात्मा चिंतनात व्यतीत करावा, गंगा स्नान घडावं, तुळशीला प्रदक्षिणा घालाव्या, देवाची मनोभावे पूजा करावी, त्याबरोबरच युक्त आहार आणि युक्त विहार, इंद्रिये आणि विषयभोगावरील संयम वाढवावा, फारशी बडबड करू नये, अति झोपसुद्धा नसावी, दुसऱ्यांची निंदा तर मुळीच करू नये. ही आहेत वारकरी होण्याची लक्षणे. जय जय राम कृष्ण हरी. धन्यवाद.